स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्याबरोबर पॅन्ट शिलाई आणि कटिंग हे दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर सुरुवात करूया. डबल फोल्ड करून घेतलेला आहे कापड अगोदर आणि बंद बाजू आपल्याकडे घ्यायची, ओपन बाजू पलीकडे सोडायची. सगळ्यात अगोदर बॉटमसाठी दोन इंच सोडायचं आणि त्यानंतर मग आपण एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि आठ इंच आपण बॉटम सोडणार आहोत एक इंच शिलाईसाठी. त्यानंतर पॅन्टीची पूर्ण उंची घ्यायची किती आहे ती आणि पूर्ण उंचीतून आपण बेल्ट सोडायचा म्हणजे नेपा सोडायचा जेवढा पाहिजे तेवढा. तर इथं माझं मी सहा इंच नेपा सोडून आपण एकतीस इंचाची उंची घेतलेली आहे एक इंच शिलाई मार्जिनसाठी. तर अगोदर जेवढं कापड आहे तेवढं घेतलेलं आहे. त्यानंतर ओपन बाजूला आपण दोन इंच धरून आणि उंची आपली पॅन्टीची उंची धरून घे पूर्ण माप काढायचं आणि दोन्हीचा मध्य काढायचा. तर दोन्हीचा मध्य सतरा इंच येतोय आणि त्या मध्यपासून ते आपण जे बॉटम आहे पॅन्टीचा तिथून क्रॉस लाईन मारून घ्यायची अशा पद्धतीने. तर आता ही क्रॉस लाईन मी कशासाठी मारली आणि मध्येच का घेतलं हे तुम्ही पुढं बघा, तुम्हाला लक्षात येईल. तर आता इथं मी लाईन मारून घेतली, आता कटिंग करून घेते मध्येच आणि त्यानंतर मग आपण उंचीची पण लाईन उंचीची पण कापड कट करून घेतलेलं आहे. आणि आता हे बघा तुम्ही, हे जे मधून आपण पुढं आपल्याला पॅन्ट थोडी हेवी होण्यासाठी आपण हे पुढं जोडलेलं आहे, जे एक्स्ट्राचं कापड असतं ते. तर आपल्याला इथं पाच सहा इंच एक्स्ट्रा भेटतं. तर आता नेपा घ्यायचा, तर नेपा नऊ इंच घेतलेला आहे मी आणि एक इंच शिलाईसाठी आणि बरोबर क कापड बरोबर हे जे चार कळ्या आहेत ते बरोबर कट एक लाईनमध्ये कट करून घेतलेला आहे मी. ही कापड आपल्याला अशा ह्याच्यासाठी जोडायचं की आपल्याला उठता बसता कम्फर्ट वाटावं. आता या बेल्टकडे येऊ द्या. आता आपण बेल्ट कमरे कंबर चाळीस आहे आणि लुजिंग दोन इंच सोडणार आहोत. तर आता इथं थोडंसं कापड कमी पडतंय म्हणून मी जॉईंट मारणार आहे इथं थोडासा. तर आता मारून घेतलं, कट करून घेतलेला आहे. आता आपण लगेच बेल्ट अगोदर बेल्ट शिवून घेऊ. तर आता इथं आपण दोन इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे लुजिंगसाठी. तर अगोदर एका साईडने आपण अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करून घेऊ. दोन्ही बाजूचा आपण उलट्या बाजूने फोल्ड करून घेऊया आणि फोल्ड झाल्यानंतर मग आपण पुढचं शिलाई घेऊ. आणि सहा इंच आपण बेल्ट घेतलेला आहे उंचीला आणि दोन इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे. तर आता दोन्ही कापड दोन्ही ओपन बाजू एकमेकाला जोडून घ्यायच्या. तर खाली साडेसहा सोडायचं, सहा इंच आपल्याला तयार ठेवायचं आहे आणि वरती दीड दीड इंचावर शिलाई करायची, अर्धा इंच गॅप द्यायचा, मधी मशीन उचलायची आणि गॅप देऊन घ्यायचा आणि परत शिवून घ्यायचं. तर डबल शिलाई करून घ्यायचं घेते मी, म्हणजे डबल शिलाई केली की उसवत नाही. तर आता इथं पण तसं परत पण तसंच शिलाई मशीन उचलायची, गॅप द्यायचा आणि शिवून घ्यायचं. आता काय करायचं, तर ते दोरे तोडून घेतलेले आहेत मी. आता आपण अशा पद्धतीने इथं दाखवल्याप्रमाणे आपण शिलाई टाकून घ्यायची. आणि हे जे आपण गॅप दिलेला आहे ना ते नाडीसाठी आपण गॅप दिलेला आहे, तिथून नाडी घालायची. तर चारी बाजूने असं शिवता यायचं आणि नेमकं जिथं नाडी आली ना, नाडीचा भाग आलाय तिथं इथं अशा पद्धतीने डबल शिलाई करून घ्यायची, म्हणजे पक्कं होतं, उसवत नाही. तर आता दोन्ही बाजूनी बी मधीच अर्धा इंच गॅप द्यायचा आणि वरून खालून शिलाई मारून घ्यायची, पक्की करून घ्यायची अशा पद्धतीनं. आणि आता मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता वर वरती आपण अर्धा इंच अगोदर दुमडून घ्यायचं, म्हणजे कसं शिलाई व्यवस्थित येते. तुम्ही डायरेक्ट पण शिवू शकता, पण नवीन शिकणाऱ्यासाठी हे चांगलं आहे. अगोदर डबल शिलाई येते पण प्रॅक्टिस पण होते आणि व्यवस्थित पण येतं. तर आता अर्धा इंच शि शिलाई मारून घेतलेली. आता एक इंच दुमडून घ्यायची आपण नाडीसाठी, एक इंच दुमडून शिलाई मारून घ्यायची चारी बाजूनी, म्हणजे आपला बेल्ट तयार होतोय. इकडं बघू शकता तुम्ही. तर आता चारी बाजूनी मी एक एक इंच दुमडपट्टी दुमडून घेतलेली आहे नाडीसाठी, पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर मग इथं नाडीचा जिथून घालायची तिथं आलंय ना तिथं पक्कं करून घ्यायचं. आता इथं बघू शकता अशा पद्धतीने. आता इथलं जवळजवळ इथं नाडी घालून घ्यायची आणि आपलं आता इथं चार चार भागावर डॉट मारून घ्यायचे. हे डॅ डॉट पुढं मी कशासाठी मारलेत हे लक्षात येण्यासाठी, आपल्याला शिवताना तुम्हाला बघितल्यानंतर लक्षात येईल की हे चार डॉट म्हणजे नाडी पसला त्याच्या मागचा आणि दोन्ही साईडचे दोन हे डॉट मारून ठेवलेले आहेत. तर आता आपण खालचा भाग शिलाई हे ज्या चार कळ्या निघालेल्या होत्या ना ते आपण दोन भागाला मागं दोन पुढं दोन अशा चार जोडून घेणार आहोत. म्हणजे पॅन्ट हेवी होती आणि कम्फर्ट वाटतं उठता बसता आणि उसवायचा मतलबच राहत नाही, बिलकुलसुद्धा उसवत नाही. अशा पद्धतीने शिवली तर तुम्ही एकदा नक्की अशा प्रकारे शिवून बघा, कापड पण वेस्ट होत नाही आणि एकदम छान दिसते ही पॅन्ट घातल्यानंतर. तर आता इथं सगळ्या मी चारीच्या चारी कळ्या जोडून घेतलेल्या आहेत. तर आता आपण दोन्ही भाग एकमेकाला जोडायचे. अगोदर पाठीमागचा जोडायचा किंवा पुढचा जोडा, पण पाठीमागचा जोडला तर आपल्याला शिवायला सोपं जातं. तर इथं पाठीमागचं जे आपण आसन असतं ना नऊ इंचाचं काढलेलं ते एकमेकाला जोडून घेतलेलं आहे मागच्या साईडचं. तर डबल शिलाई करून घ्यायची, पक्कं होतं. आणि आता आपण मागच्या साईडच्या ज्या तीन चार प्लेटा असतात ना छोट्या छोट्या त्या मारून घ्यायच्या. तीन घ्या किंवा चार घ्या, इथं मी चार चार प्लेटा मारून घेते. चार चार प्लेटा मारल्या की बरोबर पॅन्ट व्यवस्थित असं मागचं चालताना मागच्या बाजूने उचलत नाही. तीन तीन दोन दोन मारल्या तर उचलते. तर इथं आता बघू शकता पुढचा पण भाग लगेच जोडून घेते आणि त्याला पुढच्या भागाला पण आपण लगेच डबल डबल शिलाई मारून घ्यायची.
तर आता डबल शिलाई मारून घेतलेली आहे मी. तर आता खालचा भाग झालेला आहे तयार करून. आता बेल्ट घ्यायचा आणि हा मागचा भाग घ्यायचा चार चार प्लेटवाला आणि बेल्टचा पण मागचाच भाग जोडून घ्यायचा आणि मागच्या भागाचा एक आपण डॉट मारून घेतलेला तो आणि मधोमध ठेवायचा आणि इकडं इकडच्या साईडला एक आणि इकडच्या साईडला एक असे हे चार आपण डॉट मारून घेतले होते ना, तिथं एक खून करून घ्यायची आणि तिथून पुढं पुढच्या बाजूच्या प्लेटा मारून घ्यायच्या दोन्ही बाजूला. आसनपर्यंत उलटी मारायची एक आणि आसनच्या ह्या बाजूनी एक सुलट्या मारायच्या, म्हणजे दोन्ही एकमेकाच्या समोर त्यांची तोंड आली पाहिजे प्लेटांची. तर दोन्ही बाजूला अशा प्रकारे मारून घेतलेले आहेत मी. आता आपण बेल्ट जोडायचा. तर बेल्टला जो नेफ्याचा भाग असतो ना, तो जिथून नाडी घालतो आपण तिथून ती तो भाग पुढं ठेवायचा चुन्याच्या साईडला आणि तो राहिलेला मग ऑटोमॅटिकच येतं. तर कापड उलटं सुलटं बघायचं आणि तुम्हाला जर लक्षात येत नसेल तर तुम्ही तिथं पिना लावून ठेवू शकता, म्हणजे लक्षात बरोबर येते. जर समजा एखादं कमी जास्त झाली, कमी पडलं तर एखादी प्लेट उसवायची आणि जास्त झालं तर एक प्लेट अजून एक्स्ट्रा एक घ्यायची प्लेट आणि जोडून घ्यायचं. तर आता ही दोन्ही नेफा आणि खालचा भाग मी जोडून घेते एकमेकांना, अशा प्रकारे बघू शकता. तर आता इथं बघू शकता जे आपण डॉट मारलेले होते ते बरोबर चुनापर्यंत आलेले आहेत. तर प्रत्येक डॉट एकदम चुनाच्या बरोबर आलेला आहे. तर आता इथं मी वरचा आणि खालचा भाग माझा जोडून झालेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही एकदम बरोबर मापातच आलेला आहे. तर आता आपण ह्याचं जोडून झालेलं आहे. आता आपण का पॅन्ट आहे ना, ती पॅन्ट आपण सुलटी करायची आणि वरून दोन्ही शिलाईच्या मधून म्हणजे प्लेटाच्या खचीतून एक टीप घ्यायची, म्हणजे बरोबर सफाईची पॅन्ट बरोबर बसती. अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची. तर इथं बघू शकता अशी शिलाई मारून घेते मी. तर आता मी इथं तुम्हाला कट करून दाखवते, एकदम पूर्ण दाखवत नाही कारण पूर्ण जर दाखवलं तर खूप व्हिडिओ मोठा होतो. तर इथं झालेलं आहे आता माझी शिलाई मारून. तर आता माझी पूर्ण शिलाई मारून झालेली आहे. त्यानंतर मी इथं अशा प्रकारे बघू शकता हा पुढचा भाग आहे आणि आता आपण खाली येणार आहोत बॉटमकडे. तर आपण खाली कॅनव्हास लावणार आहोत. तर कॅनव्हास अगोदर मापाचं काढून घ्यायचं आणि एका बाजूनी शिलाई मारून घ्यायची आणि आपल्या तुम्हाला पाहिजे तशी डिझाईन करू शकता तुम्ही. इथं मी शॉर्ट व्हिडिओ डिझाईनचा बनवलेला आहे. तर इथं बघू शकता सिंपलच केलेले आहे.
तर बॉटमला मी शिलाई सिंपलच केलेली आहे. दोन्ही बॉटम आपले शिवून झालेले आहेत इथं एकदम सिंपल पद्धतीने. तर आता त्यानंतर आपण मग आता इथं आपण जे बॉटम आठ इंच सोडलेलं आहे त्या आठ इंचावरती आपण एकमेकाला जोडून शिलाई करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता पक्कं करायचं सुरुवातीला
आणि मग आपण जे वेगवेगळे भाग जोडायचे, तुम्हाला एकदम सुरुवातीला जमत नसेल तर आपण जो आसन आहे ना तिथपर्यंत इकडचा भाग भाग न्यायचा अगोदर आणि तिथंच बंद करून टाकायची मशीन.
आणि एकमेकांना अशा पद्धतीने आपण जोडून घ्यायचं.
तर आणि इथं ही ही जे आसन आहे ना इथपर्यंत जोडायचं आणि इथं आल्यानंतर मग आपण परत इथं पक्कं करून लगेचच आपण दुसरा भाग पण अशाच पद्धतीने जोडून घ्यायचा. कारण डा कधी कधी ना क्रॉस असतं हे कापड, त्यामुळं थोडंसं म्हणजे कमी जास्त कापड होऊ शकतं, क्रॉस असतं ना हे तिरपं कापलेलं. तर सेम असंच आपण जसं इकडचा भाग इकडचा भाग जसा शिवलेला आहे ना सेम तसाच आपण दुसरा भाग पण शिवून घ्यायचा आणि डबल टिपा टाकून घ्यायच्या. तर आता आपली अशा प्रकारे पूर्ण पॅन्ट शिवून झालेली आहे. तर आपण आतून पण डबल टिपा टाकून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला उलटी पॅन्ट सव्वाशे पॅन्ट करून दाखवते. तर अशा प्रकारे आपण पॅन्ट शिवलेली आहे. तर एकदम शिवायला एकदम सोपी पण पद्धत आहे आणि बसते खूप छान, कम्फर्ट वाटते. तर छोटासा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.